भारत माता की, भारत माता की.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला दिंडोरी शहरात देशभक्तीचा उत्साह आणि सामाजिक जाणीवेचा संदेश एकत्रितपणे उमटला. दिंडोरी जनता इंग्लिश स्कूल, नगरपंचायत आणि पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. हर घर तिरंगा, घर घर तिरंगा अशा जोशपूर्ण घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेलं. रॅलीची सुरुवात जनता इंग्लिश स्कूलच्या प्रांगणातून झाली. यावेळी पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, प्राचार्य शरद शेजवळ, श्री स्वामी समर्थ केंद्रांचे आबासाहेब मोरे, नगरपंचायत मुख्याधिकारी संदीप चौधरी, माजी उपनगराध्यक्ष कैलास मवाळ, नगरसेवक सुजित मुरकुटे, माधव साळुंके, प्रशासकीय अधिकारी विजय देवरे, उपप्राचार्य उत्तम भरसट, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन आवारे, संजय गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. ढोल पथक, पोलीस आणि अग्निशमन वाहन, घंटागाडीवर फडकणारे तिरंगे, हातात राष्ट्रीय ध्वज घेतलेले विद्यार्थी, नगरपंचायत अधिकारी, कर्मचारी, पोलीस दलाचा ल- उत्साह लक्षवेधी ठरला. देशभक्तीपर घोषणांनी वातावरण भारून गेलं. प्रास्ताविक प्राचार्य शरद शेजवळ यांनी केलं. शासनाच्या हर घर तिरंगा अभियानाची माहिती देऊन नागरिकांना सहभागाचे आवाहन केले. दरम्यान दिंडोरी पोलीस ठाण्याच्या वतीनं व्यसनमुक्ती सप्ताहानिमित्त जनजागृती रॅली काढण्यात आली. पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी नागरिकांनी व्यसनमुक्तीबाबत माहिती दिली. तसेच मिश्र वस्ती, बाजारपेठ या भागातून रॅली काढून व्यसनमुक्तीचा संदेश देण्यात आला. बस स्टँड, काळी पिवळी स्टँड, शाळा, कॉलेजेस आणि शासकीय निमशासकीय कार्यालयात पॅम्पलेट आणि स्टिकर्सद्वारे जनजागृती करण्यात आली. या उपक्रमात ज्येष्ठ नागरिक, शिक्षक, शिक्षिका आणि बाराशेहून अधिक विद्यार्थी, विविध नागरिकांनी सहभाग घेतला. पोलीस स्टेशनच्या वतीनं पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन आवारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय गायकवाड, पोलीस हवालदार कृष्णा भोये, प्रदीप शिंदे, कमलेश देशमुख, बजरंग कहाटे, पोलीस शिपाई दिलीप राऊत आदी सहभागी झाले. तसेच दिंडोरी नगरपंचायतीच्या वतीनं व्यसनमुक्ती, स्वच्छता आणि हर घर तिरंगा या अभियानाबाबत जनजागृती करण्यात आली. या मोहिमेमुळे देशभक्तीबरोबरच सामाजिक आणि स्वच्छतेची जाणीव जनमानसात दृढ झाली. नगरपंचायतच्या वतीनं मुख्याधिकारी संदीप चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासकीय अधिकारी विजय देवरे, युगश्री पाडवी, पल्लवी धिखिवंदे, सोमेश भट, नागेश भालेराव, महेंद्र कांदळकर, सोमेश धट, अमोल मवाळ, राजेंद्र खिरकाडे, हर्षल बोरस्ते, ईश्वर दंडगव्हाळ, चिंतामण वाघ, सचिन जाधव, राजेंद्र गायकवाड, सागर भदाने, आनंद खराटे, इतर सर्व कर्मचारी नगरपंचायत दिंडोरीचे उपस्थित होते. देशभक्ती आणि सामाजिक बांधिलकी यांचा संगम असणारा हा दुहेरी उपक्रम दिंडोरीकरांच्या स्मरणात राहील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. सूत्रसंचालन संतोष कथार यांनी केलं. रॅली यशस्वीतेसाठी कॉलेज विभाग प्रमुख संध्या सूर्यवंशी, एस पी कदम, अरुण पाटील, संतोष कथार, क्रीडा शिक्षक बाळासाहेब रायते, योगेश गांगुर्डे, नामदेव जाधव, सतीश जाधव, क्रांतिदेवी ठाकरे, प्रशांत खैरनार, साधना पेलमहाले, तानाजी भोज, गौरव कुंभारकर, गणेश सारसर यांनी विशेष परिश्रम घेतले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोरपणे.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.